आता अमित शाह उद्या आढावा घेण्यासाठी येणार आहे. मला कोणीतरी नाशिकमध्ये सकाळी विचारलं, ते आढावा घेण्यासाठी येणार आहे, तुमचं मत काय? आता किती जागा पडणार याचा आढावा तर घ्यावाच लागेल ना, त्यामुळे आढावा तर घेतलाच जाईल. त्यामुळे आढावा घेऊन त्यानंतर काही दुरुस्त्या करण्याचा प्रयत्न कदाचित आता प्रत्येकाला लोकशाहीत अधिकार आहे तसा ते करतील. पण माझी आपणाला विनंती आहे की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये न जाता आपली तयारी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी कशी करायची याचं नियोजन करा. कारण 10-12 तारखेला माझ्या अंदाजाने आचारसंहिता जाहीर होईल आणि 10-15 तारखेला नोव्हेंबरच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मतदारांपर्यंत पोहोचण्याची खरी गरज आहे.